नमस्कार मंडळी, कशी आहेत? मस्त ना? मी पण एकदम मजेत. तर उद्या रक्षाबंधन आहे म्हणून मी कालच आले इथे कल्याणला माहेरी. पण व्हिडिओ नाही बनवला कारण की खूप गर्दी होती आणि दोघी पण होत्या आणि ऑटो रिक्षा केली होती, त्याच्या मी चिव झोपत होती, म्हणून मला वाटलं की व्हिडिओ नको बनवायला, उगाचच पोरींकडे लक्ष राहील नाही राहील. म्हणजे पोरींकडे तर लक्ष असतंच, पण चिव झोपते ना, त्यामुळे म्हटलं की नको काढायला. मग कालचा व्हिडिओ काढला नाही मी ट्रॅव्हलिंगचा. तर मी आज माझ्या म्हणजे आम्ही सगळ्याजणी आलो, बहिणी तिघीच्या तिघी बहिणी आले. काल मी आले, सकाळी वैशू आले आणि आता संध्याकाळी पाच वाजता दीपा आली. तर बघा सगळ्यांची तयारी काय चालू उद्याची. इथं मम्मी बसले, आज व्हेज पुलाव बनवायचा आहे, तर मम्मी इथं कांदे कापते, इथं भाज्या कट करून ठेवलेत आणि भाऊजे आहे पाणी भरते, भाऊराया इथं बसलाय फोनवरती बोलत, पप्पा इथं आहेत. आणि हे बघा गोलू आणि वैशू इथे बसले आणि मानसी आणि दीपा. इथे चिऊची मेहंदी बघा कशी दीपाने काढले. पूर्ण हात सरळ कर, दुसऱ्या हातावरती अजून काढायचे. हिच्या दोन शेंड्या बांधलेत. आणि हे बघा शेंबडी माऊ, माऊ मेहंदी दाखव, मेहंदी दाखव. तर माऊची मेहंदी बघा कशी रंगले पूर्ण, हम्म मस्त रंगली. आणि याचा हा अख्ख्या दुनियाला दादा आणि दीदीच बोलतोय. हे बघा दादा, सुरुवात आहे दादा आणि दीदी.
बोलण्याची आता सुरुवात आहे तो.
आणि बघा ही भाऊजे आली इथं फ्रेश होऊन. आणि इथं दीपा मानसीला मेहंदी काढते. आमच्या दीपाला मेहंदी काढायला लय आवडते पहिल्यापासून. माझ्या हातावरती कधी काढली नाही, आता सगळ्यांच्या हातावरती काढते. तेव्हा लय आकडायची, तेव्हा चा तरुण रक्त होतं.
मग आता काय म्हातारी झाली.
आता आता दोन पोरांची आई झाली, काय दहावीची परीक्षा देऊन बसली ही मुलगी, म्हणजे विचार करा. बघा किती छान मेहंदी काढते. ही तिसरी मेहंदी काढायची चालली. चौथा हात, चौथा हात आहे ना, मावचे ते दोन हात, चिऊचे एक हात आणि मानसीचे आता. ही वनिता आणि ह्या तिच्या दोन पोरी.
आमच्या पोरी म्हणतात कमून जमल्या सगळ्या इथं. मग हे लोक
ही बघा आता माझी भाऊजे बाथरूम मधून बाहेर आले, पाणी भरून झाले, आता फ्रेश झाले आता कुठेतरी. चला वात कामाला लागा वहिनी. आता ग बघा ना, करा बघा वहिनीचा पण बघा.
मग तू आहे ना तुझं नखरा नाही करत आपण.
हा बघा बघा कसं मोठी नंद म्हणून बोलते, नंदेचं पण नखरा नाही करायचा.
मोठी नणंद बाई आमची.
असू दे असू दे, आमचं काय नाही बाबा. मला वाटलं की भावावर व्हिडिओ काढावा, पण भाव बघा कसं लपून बसला का. आता तो टॉवेल लावला आणि फ्रेश नाही झाला, म्हणून तो माझ्या मागे लपला की तू माझा व्हिडिओ काढू नको काढू नको. म्हणून माझा हात पाय एवढा आवळतो ना जोरजोराचा की मला एवढं दुखत होतं की मला त्याला सोडावं लागलं, शेवटी कॅमेरा बंद करावा लागला. बघा कसा लपतोय तो मागे पुढे.
आतडं बाहेर काढशील माझी सचिन.
तर आता बिर्याणीसाठी मसाला नव्हता म्हणून तो आणायला चालली. आमच्याच चाळीमध्ये राहुल काका राहतात, त्यांचे गॅरे म्हणजे गाळ्यान त्यांनी ते दुकान खोलले छान, म्हणजे खूप अगोदरपासून खोलले. मी आता मसाला घ्यायला आणि मसाला घेऊन चालले. तर ही आहे आमची चाळ, साईधाम सोसायटी.
ही बघा, ही आमची बिल्डिंग आहे, साईधाम सोसायटी.
तर बघा किती लांब लचक आहे.
ह्या दिव्याची मम्मी इथं बसलेत. उजेड केलाय ला चाळीत. इथे सोळा आणि इथे सतरा अशा रूम आहेत. सोळा आणि सतरा. गालो घाबरला डॉगीला. ओ गो.
मस्त दिली.
आता दुकानातून आले, मसाला घेऊन, मिरच्या घेऊन आणि दही घेऊन आले. आईस्क्रीम नाही, आईस्क्रीम नाही, दही आहे दही. माव दोन शेंड्याची कशी दिसते? सुंदर सुंदर दिसते माव. बघा मग केस दाखव तुझे. नको नको, तू खूप छान दिसतेस. तर बाकीचा मसाला घेऊन आले, आता चालले घरात. आता मी दुकानातून आले, आलं लसणाची पेस्ट घेतले आणि कोथिंबीर घेऊन आले.
हम्म.
तर इथं आम्ही ननंद भाऊजाई बघा आलं लसणाची पेस्ट कापतोय. कैची भेटली नाही म्हणून चाकूने कापाकापी चालली आमची. इथे सगळ्या भाज्या धुवून ठेवलेत आणि आता हे आम्ही म्हणजे बनवलंय ना, ग्रेव्ही बनवतोय. मसाला आहे सुहाना बिर्याणी मसाला, दही आणि आलं लसणाची पेस्ट हे सगळं एकत्र करून घेतोय. आणि तर मग मसाला आम्ही ह्या सगळ्या भाज्या आता आम्ही ह्या मसाल्यामध्ये एकत्र करून ठेवणार आहे अर्धा तासभर.
बस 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 एक आपण अगं यार
गरम भरपूर होते बाबा. बघा किती पाषाण मानखुर्दला पण तसंच आणि इथं पण असंच. हे बघा, हे भावजय बघा सगळं प्लास्टिक टाकते.
लावायला पाहिजे ना प्लास्टिक पण खाऊ.
वाटाणा नितळून टाकायचा.
काय टाकताय?
वाटाणे हे भाज्या सगळ्या केलेल्या.
दाखवा.
तू वाटाणा टाक. सगळ्या भाज्या कापून ठेवल्यात मग अशी फ्लावर, वाटाणा, बटाटा, कोबी, गाजर.
बरफ होतो काय?
हम्म थंड जायला.
हम्म.
इथे सगळ्या भाज्या एकत्र करून घेतल्यात बघा. सगळा मसाला लावलाय. पाणी खूप थंड आहे बर्फाचं.
हम्म.
आणि इथे जयश्री बघा भा तांदूळ भिजत ठेवले होते, आता ते नितळून काढते. म्हणजे त्या टोपातच आम्हाला बिर्याणी करायची, व्हेज पुलाव बनवायचे. अजून बिर्याणी होती आमची, व्हेज पुलाव होतोय. आणि इथं मम्मी गोलूला भरवते. हा बघा, हा ना टीव्हीतल्या टीव्हीतल्या कार्टूनला मारतोय. इथं मोटू पतलू लावलाय आणि गोलू त्यांना मारतोय. जेवतोय तो, त्याला खिमटी भरवते मम्मी आणि तो त्यांना मारतोय.
अरे मावडे
मामी आहे ना आतमध्ये, मामी आहे आतमध्ये फ्रीज मध्ये. हा जा फ्रीज मध्ये आहे, जा. हिला फ्रुटी पाहिजे. चू मेहंदी दाखव आता दोन्ही हाताची. किती मारतोय, किती मारतोय, मार एकदाच.
हा, पाच पाच पाच
आठ आठ नुसतं मारामारी चालली आहे गोल्याची.
मार त्याला मार.
आणि बघा
चला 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 चला
मावशी काढली मावशी.
मारा.
हे दोन्ही मावशीने एका एका हातावरती काढले. तर बघा किती सुंदर मेहंदी काढले
चला मम्प्या मम्प्या मारा लवकर त्याला.
ना. मारा मारा मारा, कसला ओरडतोय सांबारासारखा.
प्या
ओरड
अच्छा मायला.
मम्मी मला भरवशील ना?
भरवीन भरवीन. आणि ह्यांनी कुणी मला हाका मारल्या ह्या दोघींनी. आता कोण? अच्छा वैशूच्या कुणाच्या मानसीच्याच हातावरती चालले काढायची. अरे वा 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 छान.
झगड़ा चल रहा है, झगड़ा. मैं निकल रही हूँ, वो निकल रही हूँ, मैं निकल रही हूँ.
कसला झगडा? एक काळ असा होता जेव्हा मी म्हणायची की माझ्या हातावरती कुणीतरी मेहंदी काढा, तेव्हा या दोघी पण काढायच्या नाहीत. या दोघींनाच जास्त चांगली मेहंदी काढता येते. दीपा तर लय भारी काढायची माहितीये का, हात भरून बघा, तिच्यापेक्षा ही भारी.
तुझ्या लेकीच्या हातच्या हाताची मेहंदी बघितली?
हो बघितली माझ्या लेकीच्या हातातली मेहंदी. आता ह्या लेकीच्या हाताची बघीन.
ती नाही, ती दीदी हाताची आहे.
दीपा काय झालं, डोकं दुखतंय का?
असं काढायचं
अच्छा वैशूनी समजवलं, वैशूनी समजवलं.
नाही, तिला काढायची होती तर मी हिसकावून घेतला कोण तिच्या हातात मेहंदी काढण्यासाठी.
अच्छा अच्छा, मग दीपाला राग आला.
मग कसं फुगलं बघ आता डबल त्याच्यात ती राऊंड मारते. हा असं राऊंड नाही मारायचं, म्हणजे साईडने कसं काढणार तू ते डिझाईन कोपऱ्या कोपऱ्यातून.
ह्या दोघींची भांडणं चाललीत, मेहंदी अशी काढ तशी काढ.
Shut up. काय करू होणार नाही हिचं. Shut up. ही या तिकडे दाखवते. इकडे आहे ना, अशी कुठे मेहंदी असते का? वाकडा तिकडे झाला.
असते असते मेहंदी अशी पण असते. ऍक्च्युली ह्याच मेहंदीसाठी मी मरते. ही मेहंदी कोण म्हणतो मेहंदी नाही, ही मेहंदी पण मेहंदीच आहे. आरबी किती सुंदर आहे, मला ही मेहंदी आवडते.
दीदीची मेहंदी आहे ना, दीदीची दीदीची मेहंदी आहे ना, दीदीची मेहंदी तिने वाकडा दिशेला सरते, सरळ तिकडेला नाही सरकत.
बघा काही नाही, बरोबर काढले. काय नाही, वैशूला वैशू सरळ काढते म्हणून वैशू बोलते की माझी बरोबर आहे हात बरोबर नाही, दोघींची चांगली आहे. सॉरी मी कुणाला कमेंट करून देऊ शकत नाही, दोघींची चांगली आहे. वैशू पण छान करते आणि दीपा पण.
आता मी कोणाच्या हातात मेहंदीच नाही काढणार, दीदीच्या हातात फक्त मेहंदी काढणार.
दीपा तू माझ्या हाताचे काढशील ना? बस झालं मग.
दीदी दीदी तू तुझ्या हातात मेहंदी, दीदी तरी पण मी तुझ्या हातात मेहंदी काढणार.
दीदी एक्सपर्ट आहे पहिल्यापासून,
दीदी हा.
हम्म, काकी आहे ना, काकी दीदी एक्सपर्ट आहे ना पहिल्यापासून.
पहिल्यापासून.
हा मग बघितलं ना, दीपा पहिल्यापासून एक्सपर्ट आहे सांगितलं काकीने आमच्या.
ए, मी तुझ्या हातात मेहंदी काढायला रडू नको.
तिला वेळ आहे मेहंदी बिंदी काढायची.
मला वेळ आहे, मला हिला नाही.
कुणाला वेळ आहे काकी खरंच सांगा, कुणाला वेळ आहे खरंच सांगा.
हॅलो,
म्हातारी झाली आता मी, माझे व्हिडिओ शूटिंग नको करू.
आता म्हातारी मग काय आता तर्रे होणार आहे.
अहो सांगा, फक्त सांगा, नाव सांगा. कोणाला वेळ आहे?
कुणाला वेळ आहे जास्त मेहंदीचा खरंच सांगा, दीपाला का वैशूला?
हिलाच.
कोण नाव सांगा, नाव घ्या.
प्रत्येक वेळेला ती असते.
दीपा.
हा दीपा
कोण कोण, दीपा का वैशू? हा दीपा, बघ दीपा तुझं नाव घेतलंय त्यांनी. आता खुश आहे दीपाच्या चेहरा तिने खुशी आली.
तू अशी कुठे गेली?
वैशू वैशू गेली पुढे. मेहंदी आर्टिस्ट आहे बाबा दीपा. चला
मला पहिल्यापासून
काय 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 पहिल्यापासून,
काकी मला पहिल्यापासून ओळखते ना.
खूप आवडत.
हा इथं आल्यापासून काकी ओळखतात, चांगल्या ओळखतात. आता ओळखी ओळखीच करत बसा, आम्ही चाललो घरात.
आज तिच्या मायला चला.
हात. ए, हात.
यांचं काय हत्तीच्या मारी हत्तीच्या मारी, अजून तुमचं काय होत नाही वाटतं.
ए, हात. हा.
किती खेळायचं. नाही तर माऊ बघा फ्रुटी पिते. बरं थांब जरा. हा बाबाच्या लाडाची मावळी.
दाखवतोय तो.
हम्म काय मी तुझी दीदी नाहीये, मी तुझी दीदी नाहीये, अक्का माऊ आहे तुझी मी दीदी.
आजच्या मायाला आजच्या मायाला.
आता जाते आतमध्ये, नको ओरडूस.
ए जातो चल.
हो जाते जाते,
आम्हाला पाहू द्या.
हा जाते जाते.
Bye bye.
इथं आता आमचं कांदा फ्राय करून चाललंय, भात शिजवून झालेला आहे. फक्त हे आता कलर म्हणजे मिक्स करायचे भातामध्ये. तर कांदा लालसर झालाय, आता त्याच्यात टोमॅटो ग्रेव्ही टाकणार आहे आणि हा मसाला भाजून घेणार आहे. मी पूर्ण व्हिडिओ करू शकत नाही. घर बघा कसं भरलेलं वाटतंय, सगळेजण घरात आहेत. हिला काय झालं, नाचली? कुठला डिस्को डान्स?
तू तर बोलली घर भरभर झालं.
हम्म. <laughs> भर भरलेलं झालंय, भरलंय.
भरू नका, अजून भरत होते मी.
अच्छा भरत होतीस का? इथंही कोथिंबीर निवडते आता. एकाच टायमाला आम्ही सगळेजण एकत्र आलोय, खूप छान वाटतंय. मेन म्हणजे रक्षाबंधनाचा दिवस आहे, त्याच्यामुळे पूर्ण भरलेलं घर. दीपाला काय केलं गोल्यानी? चावला. काय बघा गोलू एवढा आगाव झालाय ना, चावतो मारतो काय. आणि इथं टिटवीचं चाललंय. हा जा जा खेळायला जा जा. मानसी दाखवते बघा माझी मेहंदी, बघा माझी मेहंदी.
अरे दाखवत नाही फक्त.
इकडे बघ ना अक्का, अक्का इथं बघ ना यांचं.
यांचं काय चाललंय?
मारामारी.
मम्मीने परत पाणी आलं का बघायसाठी मोटर लावली इथं.
पाणी तर भरलं पाहिजे ना ग बाई.
पाणी भरलं पाहिजे कारण की आम्ही सगळेजण आपण एकत्र आहे.
मग आणि किती माणसं आहेत घरात? तेरा माणसं, तेरा का अकरा माणसं.
भरपूर आम्ही तिघी,
आपण त्यांना सात माणसं, सात तिला धरून सात आणि चार पोरं, चार अं, चार मुलं,
आपण सहा, हा सात आणि पाच पोरं ना. मयंक नाही अरे हो, तेरा, सात नाही सात, आठ, नऊ, दहा, अकरा, अकरा माणसे.
सात आठ अकरा माणसं आपण.
अकरा माणसांना पाणी जास्त हो, त्यात मयंकची कमी आहे फक्त.
अकरा माणसांना पाणी पुरलं पाहिजे ना. मग मईची कमी आहे, फक्त मईची कमी आहे.
हम्म
आता सर्व आहे आपण.
मम्मी बघा काल आजारी होती, काल पडली होती ती खुर्चीवरून खाली, तिचा हात सुजलाय. मम्मी हात दाखव कुठला सुजलाय तो. हा बघा हात कसा सुजलाय तिचा, खुर्चीवरती पडले, डोकं दुखतंय, पाय दुखतायत.
डोकं दुखतंय
पण आज तिची नातवंड आलेत, नाती नातवंड आले तर ती आज पळायला लागली, खूप खुश झाली. आज घरातले सगळेच खुश आहेत.
असं नाही का? मग आता पटापटा पटा पाणी भरून ठेवलं पाहिजे, पाणी जाईल मग त्याची तजबीज करते.
हम्म कर कर तजबीज कर, मोटर लाव अजून दोन तीन.
लावली ना,
चल
उद्या नवीन नवीन साड्या नेसायच्या आहेत. साड्या तुमच्या सिलेक्ट करून ठेवा तुम्ही.
सिलेक्ट बघू मी.
हा
अगं मम्मी मला यांनी ड्रेस घेतलाय, तो घालणार आहे उद्या.
हो का?
हो,
वैशाली आणि दीपाली साडी नेसणार आहे,
त्यांनी ब्लाऊज आणलाय, तुझा ब्लाऊज काय वैशीला बसतो.
पण साड्याच आणल्या नाहीत त्यांनी.
आणि साड्या आणल्या, कारण की माहितीये मम्मीच्या साड्या आहेत भरपूर. मी बाबा माझ्या नवऱ्याने मला ड्रेस घेतलाय चांगला, मी तो घालणार आहे.
हो, तुझ्या नवऱ्याने ड्रेस येतो, मग ते ड्रेस घालणार आहे.
हो, प्रत्येकी साडी घालते ना.
है ना? वैशाली काय घालणार आहे?
मम्मी मी काहीच आणलं नाही,
वैशालीने काहीच आणलं नाहीये.
ही बघा वैशू म्हणते मी काहीच आणलं नाही बिचारी वाटते.
सगळं काढून ठेवलं आणि टायमाला नाही.
आनंद आनंद आनंदाच्या भरात
मम्मीकडे यायची घाई एवढी होती की सगळं माझं विसरून आली मी.
बघा
फक्त कानातले लिपस्टिक सगळं घेऊन आली, फक्त तेवढंच आहे.
बघा बघा, हे हे अशी माझी
बघ,
आता
बहीण
आनंदाच्या भरात असं असतं.
भिकारी राहीन मी.
आनंदाच्या भरात ते अशा गोष्टी झालेल्या आहेत तिच्यासोबत. एवढा आनंद झालाय तिला.
मी एक बोलू? आई माझा फोन द्या बाई.
हा, निकिता मुली आली बघा हिच्याकडे बाई बोलायला, कारण की आता ती बिग बॉस बघते ना, म्हणून तिला निकिता
बाई बाई
निकिता मुलीचा सगळ्या काय काय वैशू
बाई बाई काय हे? बाई काय हे?
काय हे बिग बॉस आहे हे. बिग बॉसच्या पुढे काय चालतंय?
हे जरा बंद करून टाकलं.
हा बघा, हा निहाल आहे. लहान असल्यापासून त्याला ओळखते, बाळ असल्यापासून. आता बघा माझ्यापेक्षा हाईटने मोठा झालाय.
हो आता इकडे बघायचं.
आणि तब्येतीन तेवढाच आहे.
हा, तब्येतीने तेवढा चेहऱ्याने पण.
हा बोय, मम्मी काय करते तुला?
तर माव बघा कशी बसली इथं टाकीवर उंच ठिकाणावरती. तिला वरती जायचंय माळ्यावर, पण आम्ही जाऊन देत नाही, पंख्यात हात घालेल म्हणून. बघा कसं चाललंय आगापाना मावडीचा, किती उंच बसले. आणि मामीनी बसवले तिच्या की बस म्हणून, का तर तिला बसायचं इथे आणि ती एकटी बसून खेळते. मोबाईल पाहिजे ना तिला, त्यासाठी युट्यूब बघायला बसलेत. पप्पा झोपलेत जेवण अगोदरच, तर गोल्या पण झोपला इथे. सगळ्यांना भूक लागले पण पटापट खाऊन घेत आहेत. पाणी भरून या दोघी दमलेत सासू सुना.
या जेवायला.
जेवा जेवा जेवा. आणि माऊ बघा इथे बसले पोलिसांच्या भीतीने. आता काय माहिती जेवते का नाही, तर पोलीस तर काय गेटवरतीच उभे आहेत. मी चारू, तू घे ना हाताने, खा ना, प्रयत्न कर ना. तर आता चिऊ इथं बसले ह्या साईडला, लेफ्ट साईडला, आणि माऊ बसले राईट साईडला. आणि मानसी <laughs> मेहंदी काढून आले आणि तिला तिचीच नक्क लागले. आता ती पण बसणार आहे जेवायला. कुठे बसते काय माहिती.
काय मी काय बोलते मला
तर बघा आता आम्ही सगळेजण जेवतोय. तर आता सगळेजण जेवतायत.
चिकन आहे हा.
तर आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट.
भात छान झाला.
माऊला बाय बाय करायचं राहून गेलं म्हणून माऊ बोलते बाय बाय गुड नाईट बोल.